सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की अखेर सावली सिक्रेट रूममध्ये पोचते आणि ताराचं आणि सावलीचं गाणं सुरू झालेलं असतं. गाणं सर्वांना प्रचंड आवडत असतं. तेवढ्यात जगन्नाथजींचं आगमन रिसेप्शन हॉलमध्ये झालेलं असतं. जगन्नाथ म्हणतो, अभिनंदन तिलोत्तमाबाई. आणि जगन्नाथला पाहून घरातले सर्वजण प्रचंड चिडतात. नील धावत पळत जातो आणि जगन्नाथची कॉलर पकडतो आणि त्याला म्हणतो, काय केलंस तू हे? तुझा राग माझ्यावर होता ना, मग माझ्या सारंगचं आयुष्य का बर्बाद केलंस तू? तिलोत्तमा त्याला पकडते, त्याला रोखते आणि म्हणते, कोणीही आपल्याशी कसंही वागलं तरी आपण आपले संस्कार विसरायचे नाहीत. नील, मेहेंदळे कुटुंब या संस्कारांवर तरच उभं आहे. ती पुढे जगन्नाथला म्हणते, का आलायस इथं? अजून काय राहिलंय तुझं बाकी? विश्वासघात केला आहेस तू माझा. का तू असा हा घाणेरडा खेळ खेळलास माझ्यासोबत? तुझ्या विद्याचा तू घाणेरडा वापर केलास माझ्यासोबत. तू नाटक करतोयस. तिलोत्तमा पुढं म्हणते की तुझी विद्या पण खोटी आहे आणि तू सर्व नाटक करत आहेस. त्यावेळेस जगन्नाथ म्हणतो की मी कधीही नाटक केलं नाही आणि माझी विद्याही खोटी नाही आहे. माझ्या मेलेल्या मुलीची शपथ घेऊन सांगतो की मी कधीही तुझ्याशी खोटं बोललेलो नाही. त्यावेळेस सारंग जगन्नाथच्या समोर येतो आणि त्याला म्हणतो, माझ्या एका प्रश्नाचं खरं खरं उत्तर द्याल का? अस्मी खरी होती का खोटी? हा प्रश्न ऐकून जगन्नाथ हसतो आणि म्हणतो की खोटी, पूर्ण खोटी होती ती. तुझ्या आयुष्यात मीच तिला आणलं होतं. प्रेमात अखंड बुडालास ना तू तिच्या, गेली निघून ती आता. हे ऐकून सारंग धडपडतो आणि खाली पडतो. त्यावेळेस तिलोत्तमा त्याला सावरते आणि सोफ्यावर बसवते. जगन्नाथ पुढे म्हणतो, तिलोत्तमाबाई सांभाळ आपल्या लेकराला. तुला आता कळेल पोटच्या लेकराचा आक्रोश काय असतो ते. पण काळजी करू नकोस तू, लवकरच सावरून उभा राहील तो यातून. कारण की तुझ्या घरात परिसालय, ज्याच्या स्पर्शानं दगडाचं सुद्धा सोनं होतं, पण तुझ्यातल्या अहंकारामुळे त्या सोन्याची परत माती होऊ नये याची काळजी घे फक्त. पुढे तो म्हणतो, सावली खरंच तिच्या नावाप्रमाणे असेल. तुझ्या मुलाच्या पाठीशी ती सावलीसारखी उभी राहणार आहे. त्याच्यावर येणारं प्रत्येक संकट अगोदर ती अंगावर घेणार आहे. हा माझा शब्द आहे तुला. त्यावेळेस तिलोत्तमा म्हणते, बास ना आता जगन्नाथ, पुरे, किती खोटं बोलशील तू. पुढे जगन्नाथ म्हणतो, त्या वरच्या देवानं जर मला इशारा दिला ना तर मेहेंदळे कुटुंबाचं होत्याचं नव्हतं करून टाकीन मी. त्यावर सावली मोठ्याने जगन्नाथजी असं ओरडते आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहते. त्यावेळेस ती म्हणते, काहीही बोलू नका, मान्य आहे तुम्ही मला तुमच्या लेकीसारखं मानता, पण आता हे कुटुंब माझं आहे. जर तुम्ही माझ्या कुटुंबाच्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केलात ना तर तुमच्या वाटेत मी खंबीरपणे उभी राहीन.
त्यावर जगन्नाथ सावलीच्या डोक्यावरून प्रेमानं हात फिरवतात आणि म्हणतात, बघितलं का देवाचा खेळ, म्हटलं होतं ना परीस आहे ही मुलगी. इतक्या वर्षात तिलोत्तमाबाई तुझ्या घरात पाळणा हलणार हलला नाही. या मुलाच्या पायगुणाने नाही तुझ्या घरात पाळणा हलला तर नाव जगन्नाथ लावणार नाही मी, असा मी शब्द देतो, असं जगन्नाथ म्हणतो. तिलोत्तमा पुढे म्हणते, तुम्ही दोघं पण ढोंगी आहात आणि खोटी आहात. तू तू इथे आलायस म्हणून तुला सांगते, माझ्या लेकाचं आयुष्य जसं तू उद्ध्वस्त केलंस तसंच तुझं आयुष्यही मी नाही उद्ध्वस्त केलं तर नावाची तिलोत्तमा मेहेंदळे नाही मी. तिथून जगन्नाथ सावलीला आशीर्वाद देऊन निघून जातो. इकडे अमृता सावलीचं तोंड भरून कौतुक करते की तिने मीडियासमोर खूप छान उत्तर दिलेले आहेत. ती पेढा भरवते आणि सावलीचं तोंड गोड करते. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा. Bye bye.